एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर,
किल्ल्यावर माझ्या राजा माझ्या देवाचा एक राजा इथे जन्मला, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवा, माझ्या राजा, माझ्या देवा, माझ्या देवा किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेले आपुल्या निधड्या छातीवर, आपुल्या निधड्या छातीवर. हा सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेले आपुल्या निधड्या छातीवर, आपुल्या निधड्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे, भरोसा त्या राजावर. प्राणपणाने लढले मावळे, भरोसा त्या राजावर. माझ्या राजाचा, माझ्या देवाचा नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर, जात पात ना धर्म मानिला जगला माणुसकीवर. हे आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर, जात पात ना धर्म मानिला जगला माणुसकीवर. कुणाच्या जग्या असेल भक्ताच्या हृदयावर, कुणाच्या जग्या असेल भक्ताच्या हृदयावर. माझ्या देवाचं, माझ्या राजाचं, माझ्या देवाचं गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या शिवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. एक राजा इथे जन्मला, एक राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एक राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं, माझ्या राजाचं, माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या शिवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
हर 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 हर
महादेव.
हर हर. उमेश महाराज, तुमचा आवाज फार मोठा. वन्नी पेटवला, सोबत काही स्त्रिया आहेत आणि त्या स्त्रियांना सोबत घेऊन त्या अग्निकुंड शिळा स्थापून सकळा जय देऊन जय जय भरतरी जय जय भरतरी दिसतंय असं म्हणून, जय जय भरतरी असं म्हणून पिंगलेनं त्या अग्निकुंडामध्ये उडी घातली. ऐशे म्हणून अग्निकुंडात सांडिती झाली स्वशरीरात, परित्या पावक होता स्थित, गुंढाळून गेली सर्वस्वी. अंगाला जेवढे कपडे आहेत ना अंगावर परिधान केलेले, ते सगळे कपडे आगीच्या लोटाने अंगाला चिटकले, दिसत नाही ना, आणि आगीच्या लोटानं ते कपडे अंगाला चिटकून त्या ठिकाणी पिंगला त्या अग्नीच्या चितेमध्ये समरस झाल्या. सगळेजण पिंगलेला धन्यता देऊ लागले की पतीसाठी तिनं आपला देह ठेवला, स्वकुळाचा उद्धार करील यात नवल नाही, पण ते परकुळाचा उद्धार सुद्धा केल्याशिवाय राहणार नाही. भरतरी परी करीती परलोक विव्हळ चित्ती करीती शोक, म्हणती आम्हा प्रजेने दोंदिक ईश्वरे कैसे नेले हो, ऐसे म्हणून आक्रंदती भरतरी म्हणून आठविती, असो पावकी दाहुनी सती लोक निघाले माघारे, आपापल्या सदनी जाऊन बैसले असती मुख वाळवून, आहा भरतरी ऐसे म्हणून श्वासोश्वास सोडिती. आणि राजसदनी स्त्रियांचा मेळ शोक करीती अति तुंबळ, तो येरीकडे बिपिन नृपाळ मृगया करुणी येत असे. अशा पद्धतीनं सगळेजण शोक करून आपापल्या घरी निघून गेले. सती गेलेल्या पिंगला जळून भस्म झाल्या. राजा जंगलामध्ये परीक्षा पाहतात आपल्या बायकोची, अजून ते काही परतले नाही. राजसदनामध्ये स्त्रियांचा समूह चमू दुःख व्यक्त करत बसलेला आहे. संध्याकाळी सूर्य अस्ताला जातोय, रात्र दाटते आहे, म्हणून राजा जंगलातून उठून गावाकडे येतो. आता तयारी आबा केली तरी चालेल, झालेली आहे ना? नाही, कॅन्सल समजायचं का? बर. आणि म्हणून राजा गावाकडे येतोय, पण राजाला आठवण झाली की ज्याच्याजवळ कपडे आपण रक्तानं भरलेली दिली होती, एकदा त्याचा शोध घेतला पाहिजे. राव बैसोणी सुखासणी, येता मार्गी मशाली पेटवोनी, त्यात चंद्र ज्योती शशी समानी, दिशे लागी उजळती. रस्त्यानं येताना राजाचं मन विचार करू लागलं आणि राजा म्हणतो, आठव होताची म्हणी चित्तात, अबुद्धपणे स्त्रियांची जात, नेनो गृही कैशी मात घडून आली असेल की. राजा विचार करतो की बायकांना बुद्धी जास्त दिलेली देवानी, पण नको त्या ठिकाणी चालवतात त्या. निर्बुद्धपणानं जर बाईच्या डोक्यात विकल विकल्पित विचार मनामध्ये येऊन बाईने जर काही कमी अधिक करून घेतला असेल तर. आणि म्हणून राजा आता मनात पहा काय म्हणतो, काही गरज होती का अशी चर्चा करायची? तुम्ही मेले तर काय होईल आणि मी मेले तर काय होईल, कशाला बाबा, चांगला सोन्याचा संसार चाललाय ना. म्हणून निगेटिव्ह बोलायचं नाही घरात. बाईनं कधी म्हणायचं नाही मी मरून गेले तर तुमचे कुत्रे हाल खाणार नाही, तसं काही नसतं. तो दुसरं लग्न करून घेईन माय, तू काही ताण घेऊ नको. हा नाही तुम्हाला म्हणायच्या सवयी आहे त्या. मी आहे म्हणून तुमच्या गोदाड्या ठिकाणावर आहे, बर, नाही तर आमच्या गोदाड्या कुठे गेल्या असत्या मग. येत आहे तुमच्या लक्षात? नकारात्मक बोलायचं नाही कधी, आणि परिस्थिती पाहून जगायला शिका. नवरा संकटात असेल त्याला मदत करायला शिका, नवरा तणावामध्ये असेल त्याला सावरायला शिका, बायको चिंतेमध्ये असेल तिचं समाधान करायला शिका. फक्त चिंता साडी मागायची नसावी. विचार करतात भरतरी, म्याही केले मूढपण, मी मूर्खपणा केला, शोध नाही केला निका पाठवून, सकळ भ्रांतीत चित्त गोवून पाठी लागलो मृगाच्या. काय मूर्खपणा केला मी, मी शोध घ्यायला पाहिजे होता, काय झालं काय नाही. विचार करतात. परिमाते दिसत आहेत, मूर्खपणा घेतला स्वपदरात, आईशी चिंता करीतन अवंतिके पातला, अवंतिका नगरीत आला. पर्यात श्रोते कल्पना घेते, पिंगला दाहिले पावक शक्ती, तेव्हा विक्रम नृपतीन शोध कैसा अंतरला. शंका येत असेल तुम्हाला की भरतरी युवराज होते आणि विक्रम राजा होते, विक्रमादित्य राजा होते. मग विक्रमाची बायको आणि विक्रम राजानी पिंगलेला सती जाताना थांबवलं का नाही? ते दुसऱ्या गावाला निघून गेले होते. आणि जो भृत्य त्यांनी सैनिक पाठवला होता त्यांना पिंगलेले वस्त्र देऊन तो परत आला होता. त्यामुळे पिंगलेला सती जाऊ नको, महाराज जिवंत आहे हे सांगण्यासाठी तो गावामध्ये नव्हता. आणि मग भरतरी गावाजवळ आले आणि गावात येऊन त्यांनी द्वारपाळाला विचारलं. द्वारपाल, द्वारपालानं पुढे बघितलं भरतरीनाथ महाराज. तव ते उठून द्वारपाळ राया समोर झाले सकळ, आश्चर्य मानुनी उतावेळ राया प्रति वदता ते. म्हणती परी कैसे रीती नम्रोत्तरे मंजुळ करीती, मुजरे करुणी निवेदिती पिंगलेचा वृत्तांत. म्हणती महाराजा दिनमनी भृत्य एक आला वनातुनी, तो दुश्चिन्न वदो निबानी ग्राम बुडविला शोकात. द्वारपाळानं पाहिलं राजा, त्याला सूचना मिळाली होती राजा मेला म्हणून. त्यानं राजाला पुढे पाहिलं, बापरे तुम्ही जिवंत आहे महाराज, आता तर लय मोठं प्रकरण झालं. म्हणे काय घडलेला वृत्तांत सांगू लागला.
सती पडली सुमती बाळी नरस्वामिनी पिंगला दवडिली परत्र देशी गेली. हे सगळं गाव शोकामध्ये सध्या. काय झालं? तुमची बायको सती गेली. तरी तिची करुणी बोळवण आताची गृही आली सकळ जन, स्मशान वाटिका झाली भस्म एक प्रहर लोटला. आता सगळेजण तिला बोळवण करून तिच्या चितेला अग्निदाग देऊन आले. पातला परी आक्रंदत अट्टहासे शब्द करीत अति लगबगे धावत स्मशान वाटिके जवळ आला. पातला परी चमू मागे करीत जातसे अति लाग, सकळ कुळवृद्ध योगराया लागी कवळीतेन. कळालं पिंगला सती गेली. पिंगला पिंगला असं म्हणत राजा स्मशानाकडे धावत पळत सुटला. राव जाता स्मशान महिसी पाहत पिंगलेची चितेसी, राव विरागी होऊन मानसी उडी टाकू म्हणत असे. पिंगलेच्या चितेला पाहिलं आणि चितेमध्ये उडी घालण्यासाठी राजा पुढे गेला. वृद्ध करून आपुला माथा घडी घडी पाहे पिंगला चित्ता, आहा म्हणून भाळ तत्वथा महिलागी आफळी तसे. माथा बडू लागले, पिंगला रे पिंगला रे पिंगला. आता मी कसं सांगू, ते इतकं विचित्र झालं त्यांचं वागणं जगणं भाव, देहातीत देहाच्या पलीकडे गेले. काय म्हणतात पहा. हे पिंगले तुझे मन, ए पिंगला गमत नव्हते मजपासून, आता कैशी निष्ठुर होऊन परत्र देशी गेलीस. ए पिंगला, हाय पिंगला, ए पिंगला, पिंगला रे पिंगला, कुठे गेली ग पिंगला, असे रडू लागले ते. काय म्हणतात पहा. आहा मी पतित दुष्ट दुर्जन मूढमतीन घेतला प्राण, तरी मी तुझा शत्रू पूर्ण पतीन म्हणे वो पिंगले. अगं मी तुझा नवरा नाही ग, तुझा शत्रू झालो. आयुष्य म्हणून अंग धरणी टाकी हा हा शब्द करुणी, हृदय पिटी दनानोनी महिमस्तकी आफळी तसे. हृदय पेटू लागले, डोकं आपटू लागले. आहा पिंगले म्हणून हाक मारी अट्टहासे करुण, आणि आहा पिंगले एकदा तव वदन मम दृष्टी दावी का. ऐ पिंगला एकदा चेहरा दाखव ना, अग पिंगला मला बोल ना, पिंगला कुठं गेली, भरतरी आला ना, पिंगला एकदा पहा ना, पिंगला कसं करू, पिंगला कोणाला बोलू.